मराठा क्रांती मोर्चाने जेव्हापासून manoj jarange रूप धारण केलेलं आहे तेव्हापासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला वेगवेगळे फाटे फुटत आलेले आहेत. सुरुवातीला मराठा क्रांती मोर्चाने मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी केली होती आणि महाराष्ट्र शासनाने एस ई बी सी असा एक वर्ग तयार करून मराठा समाजाला आरक्षणही दिलं होतं. परंतु हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण नाकारलं. त्यानंतर manoj jarange यांनी असं सांगितलं की जर मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देता येत नसेल तर मराठा समाजाला ओबीसी कोट्यामधून आरक्षण द्यावं आणि त्यांनी यासाठी आंदोलनही सुरू केलं. या आंदोलनाचा आता शेवटचा टप्पा म्हणून manoj jarange यांनी हे आंदोलन मुंबईमध्ये करायचं ठरवलेलं आहे. येत्या वीस तारखेला manoj jarange मुंबईमध्ये घुसणार आहेत असं देखील बोललं जातंय आणि त्या पद्धतीची त्यांची तयारीही सुरू आहे. दुसरीकडे manoj jarange यांनी मुंबईमध्ये येऊ नये यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि काल उपमुख्यमंत्री असलेल्या अजितदादा पवार यांनी मनोज जरांगेंनाच थेट आव्हान दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर कायदा हातात घेत असाल तर सरकार आपल्या पद्धतीनं कायदेशीर कार्यवाही करेल. हे झाले दोन मुद्दे. तिसरीकडे manoj jarange यांच्या ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीला ओबीसीच्या अनेक नेत्यांनी विरोध केलेला आहे. याच्यामध्ये chhagan bhujbal आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, शेंडगे आहेत, असे बरेचसे लोक आहेत ज्यांनी ओबीसीमध्ये मराठा समाजाला येण्यापासून रोखा असं सांगितलेलं आहे. त्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यासाठी देखील ओबीसी मोठमोठे मेळावे घेत आहेत. कालच एक मेळावा नांदेडमध्ये पार पडला. या दोघांचा जो मुद्दा आहे, एकीकडे manoj jarange सांगतायत की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या आणि दुसरीकडे chhagan bhujbal सांगतायत की त्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये आणि या दोघांमध्ये चांगला मोठा वाद पेटलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि अशातच काल ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर ओबीसीच्या मेळाव्यामध्ये नांदेडमध्ये बोलत होते. सुरुवातीपासूनच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी राहिलेली आहे. इतकंच काय तर छगन भुजबळांची भूमिका देखील मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशीच राहिलेली आहे. फक्त त्यांचा विरोध आहे की त्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये. आणि अशातच काल ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर नांदेडमधल्या सभेमध्ये असं म्हणाले की मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं आहे. ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाने येऊ नये अशी भूमिका ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी मांडली. या सर्व मुद्द्यावरती ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं, एकीकडे manoj jarange यांची भूमिका आहे, दुसरीकडे chhagan bhujbal त्यांचा वि-, यांचा विरोध आहे, तिसरीकडे सरकार छग manoj jarange यांची मागणी मान्य करायला तयार नाही. अशातच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका मांडलेली आहे की मराठा समाजाला हे आरक्षण देता येऊ शकतं, परंतु मराठा समाजाचं ताट हे वेगळं आहे.
या चारही दिशेनं मराठा आरक्षणाचा मुद्दा भरकटतो आहे, पण यातली पाचवी दिशा मात्र कोणीही बघत नाही. यातली पाचवी दिशा जी आहे ती आहे संविधानाची, की नेमकं संविधान काय सांगतं. आणि मग संविधान काय सांगतं हे जर लोकांना पटवून द्यायचं असेल तर याच्यामध्ये सरकारनं भूमिका घेतली पाहिजे आणि सरकारनं हे सांगितलं पाहिजे की थांबा, manoj jarange यांची मागणी रास्त आहे, chhagan bhujbal यांचा विरोधही रास्त आहे, पण संविधान काय सांगतंय हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि ते समजावून सांगण्याची भूमिका ही सरकारची असली पाहिजे. एकीकडे manoj jarange असं सांगतायत की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, परंतु संविधान काय सांगतंय हे मात्र ते सांगत नाहीत आणि कशा पद्धतीनं दिलं जाऊ शकतं हे ते सांगत नाहीत. काल ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर बोलताना असं म्हणाले की राज्य सरकारला कुठल्याही एखाद्या जातीला ओबीसीमध्ये इन्क्लूड करण्याचे अधिकार आता राहिलेले नाहीत. जर एखाद्या जातीला ओबीसीमध्ये इन्क्लूड करायचं असेल तर त्याला केंद्र सरकारनं तशी भूमिका घेतली पाहिजे आणि केंद्र सरकारने तसा निर्णय घेऊन तो राज्य सरकारकडे पाठवला पाहिजे आणि राज्य सरकारने त्यांच्या विधानसभेमध्ये त्याच्यावरती चर्चा केली पाहिजे आणि मग ते ओबीसीच्या यादीमध्ये त्यांना समावेश करता येऊ शकतो, परंतु राज्य सरकार हा निर्णय घेऊ शकत नाही असं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. परंतु सरकारने ही भूमिका मांडली पाहिजे की आम्ही हे करू शकत नाही, पण आम्ही याच्यासाठी मात्र केंद्र सरकारकडे प्रयत्न करू आणि राज्यघटना काय सांगते आहे हे बघू. दुसरीकडे manoj jarange असं म्हणतायत की ओबीसीमधून आरक्षण द्या, पण ओबीसीचा टक्का जर सत्तावीस टक्के असेल आणि त्यात मराठा समाजाला इन्क्लूड करायचं असेल तर ओबीसीचा टक्का वाढवता येऊ शकतो का? अर्थातच पुन्हा इंदिरा साहनी खटल्याचं प्रकरण येतं आणि इंदिरा साहनी खटल्यामध्ये काय सांगितलं होतं? इंदिरा साहनी खटल्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे होते, त्याचं विश्लेषण दोन हजार एकोणीसमध्ये एका वेगळ्या अर्थाने लावण्यात आलं. काय सांगितलं इंदिरा साहनी खटल्यामध्ये? इंदिरा साहनी खटल्यामध्ये दोन मुद्दे होते. एक म्हणजे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे घेऊन जाता येत नाही आणि दुसरा आर्थिक निकषावरती आरक्षण देता येऊ शकत नाही. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये ई डब्ल्यू एसचा प्रश्न आला त्यावेळेस मात्र आर्थिक निकषाला बाजूला केलं गेलं. अर्थातच इंदिरा साहनी खटल्यामध्ये काय म्हटलं होतं याला काही अर्थ राहिला नाही. दुसरा मुद्दा की पन्नास टक्क्याच्या पुढं आरक्षणाची मर्यादा घेऊन जाता येत नाही. याच्यामध्ये याचं विश्लेषण करत असताना असं सांगितलं गेलं की पन्नास टक्क्याची मर्यादा ही फक्त एस सी, एस टी आणि ओ बी सीच्या आरक्षणाला आहे, त्यांची मर्यादा वाढवता येऊ शकत नाही, परंतु एखादा स्वतंत्र वर्ग तयार करून इतरांना आरक्षण देता येऊ शकतं आणि म्हणूनच ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि एकूणच आरक्षणाची मर्यादा बासष्ट टक्क्यावरती गेली. आता प्रश्न असा आहे की जर ओबीसीमध्ये मराठा समाजाला इन्क्लूड केलं गेलं तर मग ओबीसीचं आरक्षण वाढवता येऊ शकतं का? तर इथं स्वतः गव्हर्नमेंटनंच ब्रेक लावलेला आहे. गव्हर्नमेंट असं म्हणतं की S C, S T, O B C म्हणजे जे इंद इंदिरा साहनी खटल्यामधलं जे प्रकरण होतं त्यांची मर्यादाच वाढवता येत नाही, परंतु स्वतंत्र वर्ग तयार करून मराठा समाजाला आरक्षण देता येऊ शकतं.
अशा प्रकारचं जे विश्लेषण आहे किंवा हे जे विश्लेषण आहे हे सरकारकडून सांगणं गरजेचं आहे. सरकारनं ही भूमिका घेतली पाहिजे की आपल्याला मराठा समाजाला कशा पद्धतीनं आरक्षण देता येऊ शकतं आणि हा प्रश्न कशा पद्धतीने निकाली काढता येऊ शकतो. सगळेच भूमिका मांडतायत. manoj jarange त्यांची भूमिका मांडतायत, ते वेगळ्या दिशेने निघालेले आहेत. chhagan bhujbal त्यांची बाजू मांडतायत, ते त्यांच्या विरोधातल्या दिशेने निघालेले आहेत. सरकार सांगते तुम्ही मुंबईमध्ये येऊन आंदोलन करू नका, परंतु सरकार हे सांगत नाही की आपण याच्यातून काय मार्ग काढता येऊ शकतो आणि न्याय भूमिका काय राहील हे सरकार मांडत नाही. फक्त हे मोर्चे कसे थांबवायचे, हे आंदोलन कसं थांबवायचं याचा विचार सरकार करते. पण बाळासाहेब आंबेडकर म्हणतायत की माझ्याकडे फॉर्म्युला आहे, पण मी हा फॉर्म्युला ह्या चोरांना देणार नाही. त्यामुळे हे आरक्षण जे आहे या आरक्षणावरती चारही बाजूंनी चर्चा सुरू आहे, पण राज्यघटनेतली जी पाचवी बाजू आहे त्या पाचव्या बाजूवरती मात्र अजूनही कोणी आलेलं नाही. आणि म्हणून सरकारनं एक चांगली समिती नेमून राज्यघटना नेमकं काय सांगते याची भूमिका किंवा राज्यघटनेची नेमकी भूमिका काय आहे ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि याच्यातून काय मार्ग काढता येऊ शकतो, सरकारला याच्यातून काय मार्ग निघू शकतो असं वाटतंय हे त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे जे चारी दिशेने निघालेलं जे आरक्षण आहे याला जर योग्य दिशा द्यायची असेल तर त्याला संविधानाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून संविधानिक मार्ग काय आहे ही भूमिका सरकारने मांडली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.